चोर असल्याच्या संशयावरून गावकऱ्यांनी केलेल्या मारहाणीत एकाचा मृत्यू तर 2 जण गंभीर जखमी झाले आहेत. अहमदनगर शहरातील पांगरमल या गावात एक धक्कादायक घटना घडली असून या गावामध्ये आलेल्या एका चोराला पकडल्यानंतर त्याच गावात राहणाऱ्या कुटुंबाचा हा चोर ओळखीचा असल्याच्या संशयावरून गावकऱ्यांनी त्या कुटुंबाला रात्री उशिरा घरामधून उठून मारहाण करत ग्रामपंचायत समोर आणले आणि या मारहाणीमध्ये चांगदेव चव्हाण या 20 वर्षीय तरुणाचा मृत्यू झाला आहे, तर त्याची भाऊजाई आणि अल्पवयीन पुतण्यास जबर मारहाण करण्यात आले. या प्रकरणी MIDC पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून या महिलेने आपणास गावातून मारहाण करत ग्रामपंचायत समोर आणून जबर मारहाण करत विनयभंग केल्याचा आरोप केला आहे.
रात्रीचं आम्ही झोपलो होतो जेवण करून. रात्रीच अशी अचानक धाड आली, डायरेक्ट मारायचं चालू केलं त्याने. मारता मारता असं गावाच्या वर लकून नेलं त्यांनी. येशी जवळ म्हणजे ते ग्रामपंचायत जवळ नेलं. जाता जाता दोन माणसं माझ्या छातीवर बसले, एक पोटावर बसलं, असे मारले त्यांनी. अंगावर दोन माणसं बसले, छातीला एक करत होते.
कशामुळे?
काय माहिती. आणि ते कोणतरी चोर काय तिकडून मारता मारता आमच्या येशीला नेलं आणि पार गावात नेलं मारता मारता. 6 जण मरणाचे आणत होते, मुलं होते, त्यांनी लय मारलं. हात जोडून विनंती आहे, त्यांनी आम्हाला लय अत्याचार केले, त्यांनी आमच्यावर काहीतरी आमचा निर्णय करावा.
तुमच्याबरोबर किती जण होते अजून तुम्ही घरातले?
आणि मग गावातले बी मारत होते.
तुमच्या घरातले किती जण?
आमचे माझा मुलगा, माझा दीर आलेला होता, नवरा बायकोचे बोलणे होते, त्याच्या मंदिर आलेलं होतं माझ्याजवळ. ते नवरे माझ्या दीराला जागेवरच मारून दिवस मारून टाकितलं, आल्यावर जीव गेला तुझा. ते सारखं मारलं पिशासारखं, हातात लाकडं येते, परत कुऱ्हाडी होते, कोयते होते आणि लठ होते सारे. जे येऊ ते मारत होते, जे येऊ ते मारत होते. पण जास्ती करून 6 जणांनी मारलं आमच्या घरातून. मारता मारता नेलं आणि तिथे बी मारलं लोकांनी आमच्यावर.
तुम्हाला सांगितलं नाही का कोण मारलं, का मारलं?
हा मग ते एक कोणतरी चोर काय पकडलं होतं त्याने, आम्हाला ते काय माहित नाही. ते म्हणत होते का, ते म्हणत होते हे कोण आहे व का, ते म्हणत होते आमचं कोणी नाही, आमचं कशात काय नव्हतंच आणि आम्ही कुणाला काय करतच नव्हतो. झोपीतून उठून आम्हाला तेवढं मारलं, पण ते कशासाठी मारलं आता त्यांना विचारायला पाहिजे ना, त्या लोकांना विचारायला पाहिजे की त्यांना कशासाठी एवढं झोपीतच असं उठून अचानक मारलं, मग कशासाठी मारलं त्या लोकांना जाऊन सांगायचं. एवढं मारलं मारलं तर मात्र असं जीव जीव तर का म्हणून मारलं, एवढा अत्याचार गावात गेला आमच्यावर. आमची काय केवळ का हात जोडून विनंती.
तर या घटनेमुळे अहमदनगर जिल्ह्यात एकच खळबळ उडाली असून या प्रकरणी आता पोलिसांनी 2 जणांना ताब्यात घेतलं आहे. मात्र विशिष्ट समाजाच्या लोकांना मारहाण करून मृत्यूस कारणीभूत असलेल्या आरोपींना लवकरात लवकर अटक करावी अशी मागणी पीडित कुटुंबियांच्या नातेवाईकांनी केली आहे. S9 मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहमदनगर.